Pratiksha Sumare, Central Bank of India, Clerk, LIC India असे चार सिलेक्शन आहेत. PPS central bank of इंडियामध्ये सिलेक्शन झालेलं आहे. Bank of Baroda probationary officer Vishal Bhosale यांचं नाव ऑलरेडी झालेलं आहे. IBPS credit officer. माझ्या जवळची लिस्ट सत्काराची संपलेली आहे. कृपया ज्यांची नावं बाकी असतील त्यांनी डायरेक्टली सोडा. आपल्याला कंबाईनमध्ये जेवढे सिलेक्शन झालेले जे काही आयोजक वगैरे आहेत. शेवटी सगळ्यांनी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या सगळ्यांनी.
One, two, three, go. Hip hip. Double, double. जोरात जोरात जोरात. Ready? But one, two, three, go. Hip hip.
पाठीमागच्या सत्कार समारंभाला मी एक आकाश सरांना शब्द दिलता पहा, ॲग्रिकॉनचे 100 सिलेक्शन करून दाखवेल सर. आणि आज प्राऊडली सांगतोय मी की ॲग्रिकल्चरचे आज माझे जवळपास 100 सिलेक्शन झालेले. जे काही सिलेक्शन सांगितले होते याच्यामध्ये पूर्ण देशभरात जे काही RRB scale 2 असतील याच्यामधले सगळ्यात टॉपचा जो क्लास असेल तो संकल्प एज्युकेशन असेल. 133 जागापैकी 47 सिलेक्शन संकल्प एज्युकेशन मधून आहे. त्याच्यानंतर जे काही AFO असतील त्याच्यामध्ये 40 सिलेक्शन ऑनलाईन प्लस ऑफलाईन असतील. त्याच्यानंतर जिथे काही परीक्षाची तयारी केली जात नाही, RCF असेल, त्याच्यानंतर NFL असेल, UIIC असेल, अशामध्ये ज्यावेळेस ॲग्रिकल्चरच्या जागा निघतात अशा एक्झामचे पण फॉर्म भरले जात नाही.
संकल्प एज्युकेशन परिवारातर्फे आत्ताच आपण गुणगौरव सोहळा 2024 आयोजित केला होता. ॲक्च्युली संकल्प एज्युकेशन 2013 पासून बँकिंग क्षेत्रामध्ये तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कार्यरत आहे. यावर्षी 2024 मध्ये जवळपास 500 प्लस सिलेक्शन झालेले आहेत. त्यापैकी अराउंड आत्ता एक 250 प्लस विद्यार्थी ते सत्कार घेण्यासाठी अवेलेबल होते आणि त्यानंतर काही विद्यार्थी त्यांच्या ट्रेनिंगसाठी असेल किंवा काही पर्सनल रिझन, लग्न सराई आहे त्यामुळे येऊ शकले नाही. तर सगळ्या विद्यार्थ्यांच्या कौतुकासाठी हा सोहळा आम्ही दरवर्षीच एप्रिल महिन्यामध्ये 1 एप्रिलला निकाल लागल्यानंतर त्यांचा सत्कार करावा, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप पडावी यासाठी आम्ही संकल्प एज्युकेशन तर्फे सिलेक्शन झालेल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हा सत्कार सोहळा दरवर्षीच ठेवत असतो. तर त्यानिमित्त आलेल्या सगळे विद्यार्थी असतील, त्यांचे पालक असतील, या सगळ्यांचं आणि आमचे रेग्युलर जे विद्यार्थी आहेत त्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.
च्या तुलनेमध्ये आज दुपटीचा आकडा आपला सिलेक्शन विद्यार्थ्यांचा आहे.
जो वाक्य आपण या फेलिसिटेशन प्रोग्रामच्या याच्यामध्ये एक स्लोगन टाकलेलं आहे, आमचे विद्यार्थीच आमचे स्टार, डोळे भरून पाहू त्यांचा सत्कार. आज जर बघितलं तर ते वाक्य खरं ठरलेलं आहे. आज ऑडिटोरियम फुल होऊन त्याच्यापेक्षा जास्त ही पब्लिक सगळ्या दरवाजांमध्ये उभी होती आणि आज सगळ्यांनी डोळे भरून विद्यार्थ्यांचा सत्कार पाहिला. तर खूप चांगलं वाटलं. तुमच्या या अमूल्य प्रतिसादाला thank you so much.
Thank you.
थोडंसं थांबा.
तर आज संकल्प एज्युकेशनचा जो गुणगौरव सोहळा झाला, ते काय, त्यानिमित्त काय सांगणार आहात?
नमस्ते, माझं नाव अमित पाटील. मी मागील 8 वर्षांपासून संकल्प एज्युकेशन सोबत कनेक्टेड आहे.
हो.
आमची ही जी काही इन्स्टिट्यूट आहे ती महाराष्ट्रातील अग्रगण्य इन्स्टिट्यूट समजली जाते सर्व केंद्रीय भरती परीक्षांसंदर्भात. आतापर्यंत आमच्या इन्स्टिट्यूटने 10,000 पेक्षा जास्त रिझल्ट आतापर्यंत दिलेले आहेत. तर आजचा जो काही गुणगौरव सोहळा झाला, तर त्यात महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं आमचे स्टुडंट्स आणि त्यांचे पॅरेंट्स आलेले होते. सोबतच सध्याला तयारी करत असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना त्या पद्धतीने मार्गदर्शन भेटलेलं आहे. आणि निश्चितच महाराष्ट्रामधनं केंद्रीय भरती परीक्षांमध्ये जे काही फॉर्म भरण्याचं प्रमाण वाढण्यामागचा जो काही कारण आहे, त्यात आमची इन्स्टिट्यूट ही कारणीभूत ठरते. त्यात महत्वाचा आणि मोलाचा वाटा आमच्या इन्स्टिट्यूटचा आहे. तर मी इथं सध्याला तुम्हाला जे काही रीडर्स वाचत असतील त्यांना एकच सजेशन देऊ इच्छितो की इथून पुढे स्पर्धा परीक्षांची तयारी करत असताना एक प्रॉपर पद्धतीनं कुठं कुठला फॉर्म असतात या बाबतीत अवेअरनेस असणं फार जास्त गरजेचं आहे. सर्व जेवढे काही पॅरेंट्स आले होते, विद्यार्थी आले होते, त्यांचे संकल्प एज्युकेशन तर्फे मनापासून आभार. Thank you so much.